सुप्रभातम. काशी क्षेत्रातील सदाशिव येवलेकर या विद्वान शास्त्रीबुवांच्या विद्वत्तेचा चांगलाच दबदबा होता. वाढत्या विद्येबरोबर त्यांचा अहंकार देखील फोफावतच गेला. अखिल हिंदुस्थानात संचार करून सगळ्या विद्वानांना वादात पराजित करून आपण भारतीय कीर्तीचे ज्ञानीपुरुष व्हावं असा त्यांचा मानस होता. रात्रंदिवस मशाली लावायच्यात. गावोगावी संचार करून वादात विजय मिळवल्यास जयपत्र घ्यायचीत आणि पराजय झाल्यास मशाली विझवून यज्ञोपवीताला बांधलेल्या सुरीनं जीभ कापायची असा त्यांनी निश्चय केला. संपूर्ण उत्तर प्रांतात त्यांनी जयपत्र मिळवलीत आणि नंतर त्यांनी आपला मोर्चा दक्षिणेकडे वळवला. शिवाजी महाराजांच्या दरबारी असलेल्या गागाभट्टांना पराजित करावं या हेतूनं ते शिवदरबारी पोहोचलेत. गागाभट्ट शास्त्रीबुवांना म्हणालेत, आम्ही तर राजाश्रित आहोत, आपण शिवगुरु समर्थांशीच वाद घालावा. आपण जर या वादात विजयी झालो तर आपली कीर्ती दिगंत होईल. ह्या विचारानं शास्त्रीबुवांच्या अहंकाराचा फणा अधिकच ताठ झाला. वादाचा प्रस्ताव ऐकताच श्री छत्रपती म्हणालेत, आमचे श्रीगुरु समर्थ रामदास हे स्वेच्छाविहारी आहेत, तेव्हा त्यांना गाठणं फार कठीण कर्म आहे. पण शास्त्रीबुवा काही केल्या माघार घेईच नात. तेव्हा सगळी मंडळी चाफळास आलीत. कल्याण स्वामी तिथेच होते. समर्थांचा शोध घेत असताना बहिरोबाच्या डोंगरावर उत्तरेकडे एका शिलाखंडावर बसलेले श्री समर्थ कल्याण स्वामींच्या दृष्टीस पडले. सगळ्यांनीच समर्थांना वंदन केलं. अहंकारी शास्त्रीबुवा मात्र तटस्थच राहिलेत. अभिमानी स्वरात ते म्हणाले, प्रथम वाद होईल, मगच नमस्कार करायचा का आशीर्वाद द्यायचा ते ठरेल. शास्त्रीबुवांना वंदन करीत अत्यंत नम्रपणे समर्थ म्हणालेत, शास्त्रीबुवा आपण फार ज्ञानी, साक्षात भूदेव, तेव्हा आम्ही आपणास वंदन करतो. हे बघा, मजला उपचार नकोत, मुकाट्यांना आधी वाद घालून एकदाचा काय तो निर्णय लावावा. समर्थांनी कल्याण स्वामींकडे सहेतुक नजर टाकली. गुरुवरा, ह्या योग्य पात्रातील गाठी तेवढ्या दूर करणं गरजेचं आहे.
सदाशिव शास्त्रींना कळेच ना हे गुरु शिष्य काय संवाद साधतायत, कसल्या गाठी, कसलं काढणं, ते बुचकळ्यातच पडलेत. जवळून एक मोळी विक्या चालला होता. समर्थांनी त्याला आवाज दिला, कोण रे बाबा तू, जरा इकडं येतोस का? समर्थांना दुरूनच प्रणाम करीत तो म्हणाला, महाराज, म्या रानात जाऊन मोड्या आणतो आणि चाफडच्या राम मंदिरात मोड्या टाकून गुजारणा करतो. कल्याणा, अरे हे कुबडी घे आणि कुबडीनं त्या अंत्यजासमोर रेष ओढ बरं. कुबडीनं रेष ओढताच समर्थांनी त्या मोळी विक्याला रेषेच्या आत बोलवलं आणि मग प्रश्न केला, कोण आहेस रे बाबा तू? महाराज, मी क्षुद्र आहे, तो म्हणाला. कल्याण स्वामींनी आणखीन एक रेष कुबडीनं ओढली. रेषेच्या आत आल्यावर तो म्हणाला, महाराज, मी वैश्य आहे. कल्याण स्वामींनी पुन्हा रेषा ओढताच तो मी क्षत्रिय आणि ब्राह्मण आहे असे अनुक्रमे उत्तरला. आश्चर्य म्हणजे त्याची वाणी देखील पालटली. महाराज, मी दशग्रंथी ब्राह्मण आहे, कुणाशी वाद घालायचा तेवढं मात्र तुम्ही मजला लवकर सांगा. अरे मोळी विक्या, आपल्याकडे जे काशीहून विद्वान शास्त्रीबुवा आले आहेत ना, त्यांच्याशी तुझला वाद घालायचा आहे. त्या मोळी विक्यानं चक्क शास्त्रीबुवांसमोर आसन ठोकलं आणि वादाला प्रारंभ झाला. वेदांतापासून क्रमशः न्याय आणि मीमांसा इत्यादीच्या परामर्शातच शास्त्रीबुवांची चांगलीच गाळण उडाली. आता अधिक फजिती होण्यापेक्षा पूर्वपक्ष टाळल्याच बरा हे शास्त्रीबुवांनी ताडलं. त्यांनी ताबडतोब मशाली विझवल्या. यज्ञोपवीताला बांधलेल्या सुरीनं आपली जीभ शास्त्रीबुवा कापणार तोच समर्थांनी आज्ञा दिली, कल्याणा, अरे बघतोस काय, त्या शास्त्रीबुवांना ताबडतोब आवर ना. तत्क्षणी झेप घेऊन शास्त्रीबुवांच्या हातातली सुरी कल्याण स्वामींनी काढून घेतली. शास्त्रीबुवा, अहो सुरी कोणाची, जीभ कोणाची, कापताय कोण, ह्याचा जरा सारासार विचार करावा. जगात शेरास सवाशेर असणारच, तेव्हा आपल्या ज्ञानाबद्दल वृथा अभिमान बाळगणं फारच अयोग्य. पश्चाताप दग्ध शास्त्रीबुवांनी समर्थांच्या चरणी अक्षरशः लोटांगण घातले. मोळीविक्या आर्जवी स्वरात समर्थांना म्हणू लागला, महाराज, आता मात्र आपण मजला कृपा करून मुक्ती द्यावी. बाबा रे, अरे मी तुझला थोडीच अडवले आहे, तो आपल्या वाटेनं चालू लाग ना.
महाराज, आपल्या कृपानुग्रहाखेरीज मजला मुक्ती मिळायची नाही. मी पूर्वीचा चित्ररथ गंधर्व होतो. मदिरा आणि मीनाक्षीच्या धुंदीत साक्षात देवर्षी नारदांचाच अपमान करून बसलो. देवर्षींनी मजला शाप दिला, चित्ररथा, पशुतुल्य वर्तनानं माझा अपमान केलास ना, तुला दोनदा पशुयोनीत आणि एकदा मनुष्य योनीत जन्म घ्यावा लागेल. मी खाडकन शुद्धीवर आलो. देवर्षी नारदांना उशाप मागितला. त्यावेळी देवर्षींनी मजला मुक्तीचा उपाय सांगितला. जगतपाल राजाच्या वेळी तू घोडा होशील, मुकुंद राजांच्या हाताने तुझा उद्धार होईल. ज्ञानेश्वरांच्या काळात रेडा होशील आणि माऊलींचा तुझला हस्तस्पर्श होताच तू त्या योनीतनं मुक्त होशील. समर्थांच्या काळात अंत्यज म्हणून जन्मास येशील आणि तेच तुझला मुक्ती प्रदान करतील. आता कृपा करून मला ह्या योनीतनं मुक्त करा. समर्थांनी मुळी विक्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवल्याबरोबर विद्युल्लता चमकावी तसा एक दैदिप्यमान प्रकाश दोहोकडे फाकला. चित्ररथ गंधर्व आकाश मार्गानं मार्गस्थ झाला. त्या मुळी विक्याचा देह धाडकन जमिनीवर कोसळला. समर्थांनी स्वहस्ते त्या देहास मातीत पुरलं. खजील झालेले शास्त्रीबुवा समर्थांसह चाफळास आले. समर्थांच्या चरणी लोटांगण घेत पश्चाताप दग्ध शास्त्रीबुवांनी समर्थ संप्रदायाची दीक्षा मागितली. समर्थांनी त्यांना आपल्या संप्रदायात घेऊन त्यांचं नाव केशवस्वामी असं ठेवलं. भागवत मंदिराचा पाया ज्ञानेश्वर माऊलींनी रचला. जगद्गुरु तुकोबाराय ह्या मंदिराचे कळस जाहलेत. यज्ञ तो देव जाणावा सांगणारे समर्थ ह्या मंदिरातील कळसावरचे ध्वज झालेत. प्रत्येक व्यक्तीस पारखून स्वराज्यासाठी अनुकूल करणाऱ्या, महाराष्ट्र धर्म जागवणाऱ्या राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम.